दर मंगळवारी आमचा कार्यक्रम असतो इथं पक्षप्रवेशाचा. त्या प्रकारे आज देवळाली विधानसभा मतदारसंघ तसंच आमचा इगतपुरी विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघातल्या काही मान्यवरांनी आमच्या पक्षामध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि तसंच वेगवेगळे मान्यवर यांना चर्चा करायची होती. काही पक्षप्रवेशाच्या आधी आपण जी काही चर्चा करतो अशा पद्धतीनं मी इथं साधारण साडेतीन ते आत्ता साडेसहापर्यंत वेळ दिलेला होता आणि तो कार्यक्रम आम्ही इथं पार पाडलेला आहे.
दादा, पंधरा हजार पोलीस भरती ही करणार आहे, राज्य शासनाचा निर्णय आहे.
हो, आज झाले ना, आज सहा नेहमी म्हणजे नेहमीचे तीन विषय सोडून म्हणजे पा जे काही पावसाच्या संदर्भामधलं परिस्थिती असते, हवामानाच्या संदर्भातली परिस्थिती असते, कृषी क्षेत्राची एकंदरीत परिस्थिती, ह्या सगळ्याचा आढावा घेऊन पुढं आठ एक दिवसामध्ये का पावसाचं चित्र राहणार आहे ते सगळे नेहमीचे विषय घेऊन पाच महत्त्वाचे विषय आज घेण्यात आले. त्याच्यातले सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जवळपास पंधरा हजार पोलिसांच्या भरतीच्या बद्दलचा विषय होता. आम्ही तुम्हाला माहिती आहे की मागे अनुकंपा तत्वावरच्या भरतीला मान्यता दिली आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी, काही नियम हे व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये केले की कुणावर तिथं अन्याय होऊ नये. तर तो नियम झाल्यामुळं अनुकंपा तत्वांची भरती आता आमची सुरू झालेली आहे. परंतु त्याचबरोबर आपले पंधरा हजार पोलिसांची भरती परवा पुण्यामध्ये मी आणि मुख्यमंत्री एका कार्यक्रमाला एकत्र होतो. पुण्यात पोलीस खात्याचेच काही कार्यक्रम होते, काही पोलीस स्टेशनची भूमिपूजन, एका पोलीस स्टेशनचं उद्घाटन होतं आणि इतर पण काही तिथं वाहनं वगैरे आणलेली होती आणि तिथं सी सी टी व्ही कॅमेरे आपण मोठ्या प्रमाणावर बसवलेले आहेत. कारण ज्यावेळेस मुंबईसारखं, पुण्यासारखं, पिंपरी चिंचवडसारखं, नव्या मुंबईसारखं, ठाण्यासारखं, नाशिकसारखं, छत्रपती संभाजीनगरसारखं, नागपूरसारखं अशी मोठी मोठी शहरं होतात त्यावेळेस तिथली परिस्थिती नेहमी कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं अनेक ठिकाणी आपल्याला सी सी टी व्ही कॅमेऱ्याची नजर ही काही स्पॉटवर ठेवावी लागती, जेणेकरून कुठेही अन्याय होऊ नये किंवा कुणावरही चुकीचे प्रसंग उद्भवू नये. तशा त्या त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की आपण लवकरच जे काही ज्या जागा रिक्त होतात त्या भरण्याचा तर अधिकार आहे, पण ज्यावेळेस नवीन पोलीस स्टेशन निर्माण होतात, नवीन काही आपण सुरू करतो, त्यावेळेस तिथं जुना स्टाफ काढून तिथं डायव्हर्ट करता येत नाही, कारण जुना स्टाफ ज्या त्या ठिकाणी लागतोच. म्हणून आपण नवीनची भरती करतोय, ती ह्या कारणाकरता करतोय, कारण काही शहरांचं पॉप्युलेशन फार वाढलेलं आहे. म्हणून पोलीस खात्यावरचा ताण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून नागरिकांना सोयीचं होण्याच्या करता आपण ही पोलीस भरतीला मान्यता आज दिली. आणि ह्या पोलीस भरतीला मान्यता देत असताना त्याच्यामध्ये पुण्याला पण जी काही नवीन पोलीस स्टेशन झाली तोही विषय ह्यालाच धरून घ्या, अशा प्रकारच्या सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाने संबंधित विभागाला दिलेल्या आहेत.
दादा, पालकमंत्री पदावरून दादा पालकमंत्री पदावरून दादा पालकमंत्री पदावरून पुन्हा एकदा
एक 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 एक
रायगडला
पदावरून पुन्हा एकदा रस्सी
तुम्ही मला नीट प्रश्न विचारा, नाही तर मी निघून जाईल परत.
दादा दादा पालकमंत्री पदावरून
तुम्ही कशाला
मटन चिकन साठी बंदी घालण्यात आलेली आहे पंधरा ऑगस्ट.
कुठे?
मालेगाव आणि
हे मी पण ती बातमी टीव्हीलाच बघितली की काही लोकांनी असं सांगितलं की तिथं बंदी घातली तर ज्यांनी बंदी घातली त्यांच्या ऑफिससमोर जाऊन आम्ही ते विक्रीची व्यवस्था करणार. आता खरं तर ज्यावेळेस श्रद्धेचा प्रश्न असतो त्यावेळेस अशा प्रकारची बंदी घातली जाते. उदाहरणार्थ आषाढी एकादशी असेल, महाशिवरात्र असेल, महावीर जयंती असेल, अशा काही महत्त्वाच्या दिवस असतात त्यावेळेस. आता स्वातंत्र्य दिन हा देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष होत आहेत. आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये काही जण शाकाहारी आहेत, काही जण मांसाहारी आहेत. आता तुम्ही जर कोकणात गेला तर कोकणात साधी भाजी करताना पण तिथं सोळे, सुकट, बोंबील असलं काही काही त्याच्यामध्ये घालतात, तो त्यांचा आहार आहे. म्हणजे जरी काही जण त्यांना मांसाहारी म्हणत असले तर तो पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष जसं समुद्र आणि पृथ्वी अस्तित्वात आली तो त्यांचा आहार आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचा आहार त्यांना घ्यायला अशी बंदी घालणं बरोबर नाही, उचित नाही. आणि महत्त्वाच्या शहरांच्या मध्ये तर अनेक जाती धर्माचे लोक राहत असतात आणि ही लोक राहत असताना मी मगाशी जसं सांगितलं, भावनिक मुद्दा असेल तर एक वेळ त्या दिवसापुरती बंदी किंवा आणखी काही काळापुरती बंदी घातली तर लोक एक्सेप्ट करतात. परंतु तुम्ही आता महाराष्ट्र दिनाला, सव्वीस जानेवारीला किंवा पंधरा ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला तर उलट अवघडच आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये तर ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस बकरं कापतात आणि तो कार्यक्रम साज साजरा करतात किंवा जेवण घालतात, अशा पद्धतीचं चालतं. पण मी माहिती घेतो, पण माझं स्वतःचं मत असं आहे की लोकांच्या भावना देखील महत्त्वाच्या आहेत, परंतु भावनेचा आणि श्रद्धेचा विषय ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्या विषयाकडे त्या अँगलनी बघावं. परंतु देशाच्या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये ज्यांच्या आता आदिवासी समाजामध्ये तुम्ही जर बघितलं तर त्यांचा मोठ्या प्रमाणावर आहार हा अशा बाबतीतला मांसाहाराचाच असतो.
दादा, ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी साखर कारखान्यांना किंवा कारखान्यांना जीवनदान दिलं, मात्र अभिनंदनांच्या बॅनरमध्ये त्यांचे फोटो नाहीयेत, त्यामुळे अजित पवारांना अजित पवारांना जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणतायत.
कुठल्या अभिन कुठल्या अभिनंदन?
राधा राधाकृष्ण विखे पाटील यांना एक महत्वाचं स्टेटमेंट केले.
रा स्टेटमेंट केलं
त्यांचं असं म्हणणं आहे की साखर कारखानदारीला इथेनॉलला देऊन जीवनदान देण्याचं शेतकऱ्यांना आणि कारखानदारांना जर निर्णय कोणी घेतला असेल तर मोदी आणि अमित शहांना घेतलाय.
पंतप्रधानांनी.
त्यामुळे किमान त्यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव तरी कारखान्यांवर व्हायला पाहिजे. हे अजित पवार करत नाही आणि त्यामुळं.
हो, पण मग मी कशाला करत नाही? एक मिनिट एक मिनिट एक मिनिट काहीतरी राधाकृष्ण विखे पाटलांचा गैरसमज झालेला दिसतो. मी कधी पत्रकार मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, मी असले अभिनंदन किंवा आता मी एका कारखान्याचा चेअरमन आहे, माळेगाव कारखान्याचा, त्यांनी त्या दिवशी मला सांगितलं की बावीस तारखेला तुमचा आणि मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे, तर आपल्याला आता कारखान्याच्या तर्फे आपल्याला जाहिरातबाजी करायची. म्हटलं अजिबात जाहिरातबाजी करायची कारण नाही. ज्यांना जाहिरातबाजी करायची असेल ते त्यांच्या त्यांच्या खर्चाने करतील. आपण कारखान्यामध्ये शेतकऱ्यांना चांगला भाव, कामगारांना योग्य पद्धतीनं त्यांचं जे काही मानधन असतं ते देण्याचा आपण बांधील आहोत, किंवा तोडणी वाहतूकवाल्यांना जे काही न्याय द्यायचा त्याला आपण बांधील आहोत असं सांगितलं. मी राधाकृष्ण विखे पाटलांना विचारीन, मी असं कधीच सांगितलेलं नाही. तुम्ही पण मला इतके वर्ष ओळखता, आम्ही कशाला कुणाच्या हे करू. आणि मी स्वतः कबूल करतो ना, इथेनॉलला मोठ्या प्रमाणावर पेट्रोलमध्ये मिक्स करायला परवानगीचं बंधन हे केंद्र सरकारने आणल्यामुळं आणि ज्यूस टू इथेनॉल किंवा सिरप टू इथेनॉल किंवा बी हेवी टू इथेनॉल हे करायला प्रोत्साहन दिल्यामुळं कारखानदारीला त्याच्यामध्ये मदत झाली. त्याच्यामुळं ते योग्य ते सगळं श्रेय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि गृहमंत्री सहकार मंत्री अमित शाह साहेबांना जातं, ते मी मान्यच करतो.
दादा पालकमंत्री दादा पालकमंत्री
सध्या
सर, आमदारांना दहा महिन्यापासून निधी मिळत नाही.
पदावरून पुन्हा एकदा रस्सीखेच दिसून येत आहे. कुठेतरी मंत्री भरत गोगावले पुन्हा नाराज झाले.
हे काय तुम्ही ना, तुम्हाला खरंच उद्योग नाही काही. भरत गोगावलेंनी स्वतः त्या ठिकाणी सांगितलं, आज ते कॅबिनेटला का आज कॅबिनेटला अनेक मान्यवर जवळपास सात जण कॅबिनेटला नव्हते. आज पहिल्यांदा साडेदहाला कॅबिनेट घेण्यात आली. काही जणांना दिल्लीमध्ये होते, काही जणांना वेगळे काम कार्यक्रम होते किंवा काम होतं, तिथं त्यांना जाणं क्रमप्राप्त होतं. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सगळेजण एकोप्याने महायुतीचं सरकार चालवतोय. युती ह्याबद्दलचा निर्णय मी पुन्हा पत्रकार मित्रांना सांगेन, तुम्ही वेगवेगळ्या लोकांना विचारण्यापेक्षा हा सर्वस्वी अधिकार कुठल्या जिल्ह्याला कोण पालकमंत्री द्यायचं, कुणाला कुठली मंत्रिपदं द्यायची, कुणाला मंत्रिपद मंत्रिमंडळात घ्यायचं, हा घटनेने, कायद्याने, संविधानाने त्या त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अधिकार दिलेला आहे. आणि वेळोवेळी राज्याच्या प्रमुखांनी सांगितलं, योग्य वेळी आम्ही त्या दोन ठिकाणी कुणाला पालकमंत्री करायचं ते करू, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. आणि तोपर्यंत कुठलंही पालकमंत्री नाही म्हणून तिथलं काम आम्ही अडवून देणार नाही. डीपीसीचंही काम चाललेलं आहे, तिथले विकासाची पण कामं चाललेली आहे. मुख्यमंत्र्यांचा शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आढावा घेतला जातो, त्याच्यात पण वेगवेगळ्या महत्त्वाची प्रकल्पाची कामं चालली आहेत. आता दुसऱ्या टप्प्यात दीडशे दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे, त्याच्यामध्ये पण कामं होतील, त्याबद्दल आपण काही काळजी करू नका.
पण दादा, नेहमी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी आठवली की हा.
सर, राज्यात सर राज्यात आमदारांना दहा महिन्यापासून निधी मिळत नाही. दादा, दहा महिन्यापासून आमदारांना निधी मिळत नाही असा आरोप संजय गायकवाड यांनी केलेला आहे, खरं आहे का?
तुम्हाला एक माहिती आहे, त्याच्यानंतर आमच्या मंत्रिमंडळातले एक सहकारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब हे शिवसेनेचे आहेत, त्यांनी सांगितलं असं काही घडलेलं नाही, असं ऐकलं आपण. पण तुम्ही प्रताप सरनाईकच्या गोष्टीला महत्त्व देत नाहीये, तुम्ही आमदाराच्या गोष्टीला महत्त्व देताय, हे बरोबर आहे ना? आज हे महायुतीचं सरकार आहे, स्वतः मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळाचं बारकाईनं लक्ष आहे. यंदा मोठ्या प्रमाणावर बावीस हजार कोटी रुपये डीपीसीला निधी दिलेला आहे. हा आमदाराच्या शिफारसीनेच मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जात असतो, त्याचबरोबर पालकमंत्र्यांच्या शिफारसीप्रमाणे. आणि बाकीचे पण आपण जे काही सात लाख कोटीचा सात लाख वीस कोटीचा पहिला अर्थसंकल्प सादर केला आणि त्याच्यानंतर जवळपास सत्तावन्न अठ्ठावन्न हजार कोटीचा केला, साडेसात लाख कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना आमच्या class one, class two, class three, class फोरचे पगार आणि पेन्शन आणि ह्या सगळ्या गोष्टी सोडल्यानंतर बाकीचा निधी तर डेव्हलपमेंटलाच जातो.
दादा, सवाल ये सवाल से जुड़ा हुआ है दादा, दादा इंडिया ब्लॉक इंडिया ब्लॉक
दादा, दादा, हिंदी में जानना चाहेंगे, यूपी में यूपी में मुस्लिम संगठनों ने हिंदू दलित हिंदू दलित आरक्षण में हिस्सा मांगा है.
हे एका एकाने थांब रे बाबा, थांब जरा.
हिंदू दलित आरक्षण में हिस्सा मांगा है. यूपी में मुस्लिम संगठनों ने हिंदू दलित आरक्षण मांगा है.
क्या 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 क्या
हिंदू दलित में जो है आरक्षण में हिस्सा मांगा है.
ये देखो, पहले अभी कास्ट कास्ट वाइज अभी ये जो देश में जितना भी पॉपुलेशन है उसके बारे में शुरुआत हुई है. एग्जैक्ट अपने को कुछ महीनों के बाद या ये जनगणना पूरी होने के बाद अपने को पता चलेगा कि कौन से कौन सा कास्ट कितने है, कितने लोग हैं. उसके ऊपर अलग अलग स्टेट अपना अपना डिसीजन लेते हैं. आपने देखा होगा कर्नाटक ने अलग डिसीजन लिया. वैसे तो शेड्यूल ट्राइब, शेड्यूल कास्ट और ओबीसी इसका रिजर्वेशन के बारे में डिसीजन लेता है वो गवर्नमेंट ऑफ इंडिया लेता है. और अगर कोई स्टेट में ओबीसी में कुछ कास्ट डालने का बाकी रहा है तो उसके बारे में भी वो सिफारिश कर देते हैं और उसके बारे में डिसीजन बाद में हो जाता है.
राज्यात विपक्ष जे आहेत
लगातार विपक्ष सवाल उठा रहा है इलेक्शन
अरे
राज्यात सर
कमीशन.
जरा एक जो तो रुको ना बाबा, उसको तो जवाब देने दो मुझे.
दादा जी जी राज्यात
तो इसीलिए अलग अलग स्टेट में अलग अलग लोग रहते हैं, अलग अलग कास्ट के रहते हैं, तो उनको संविधान ने जो अधिकार दिया है डिमांड करने का, वैसा डिमांड कर सकते हैं. आखिर डिसीजन लेना है नहीं लेना है वो वहां के गवर्नमेंट के ऊपर है.
दादा, कल इंडिया ब्लॉक का एक बड़ा आंदोलन दिल्ली में हुआ, इंडिया ब्लॉक का एक बड़ा आंदोलन दिल्ली में हुआ.
लगातार इंडिया अलायंस विरोध कर रहे
विधानसभा
वो जिस तरीके से मांग कर रहे हैं कि रिव्यू होना चाहिए, तो चुनाव आयोग अपनी बात कहे, चुनाव आयोग कुछ कह नहीं रहा. क्या आप चाहते हैं चुनाव आयोग अपनी उस पर रिव्यू करे?
ये देखो, सुनो, चुनाव आयोग को जैसे अपने देश में कुछ कुछ संस्थाएं ऐसी है कि उनको पूरा अधिकार दिया है, उसमें आप इंटरफेयर नहीं कर सकते. उसमें से एक है चुनाव आयोग. ये आज नहीं हुआ, सालों से चलता आ रहा है. जब भी अपोजिशन वाले जीत जाते हैं कोई स्टेट, तो वो बोलते हैं ईवीएम भी अच्छा है, चुनाव आयोग ने बहुत अच्छी तरह से सब कामकाज देखा है और उन्हों, उन्होंने अच्छा किया. जब बुरी तरह से हार जाते हैं तो चुनाव आयोग के बारे में कुछ ना कुछ उनकी कंप्लेंट शुरू हो जाती है और ईवीएम के बारे में शुरू हो जाती है, ईवीएम ऐसा है, ईवीएम वैसा है. ईवीएम किसके जमाने में शुरू हुआ है, तब गवर्नमेंट किसका था, ये आपको भी पता है.
लेकिन क्या क्या
लेकिन इलेक्शन
विरोधकांचा यावर असं म्हणणं आहे,
जांच होनी चाहिए? आपने आपने बात कही दादा,
लेकिन राहुल गांधी लगातार ये सवाल उठा रहे
विरोधकांचं
सुप्रीम कोर्ट हो या
हैं.
असं म्हणणं आहे
दादा, हिंदी.
चुनाव आयोग हो.
की विधानसभा निवडणुकीच्या आधीच आम्ही हे पत्र जे आहे ते निवडणूक आयोगाला दिलं होतं. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार असतील किंवा पदाधिकारी असतील यांना दहा दहा हजार जे आहेत ते त्यांना जी मतं पडणार नाहीयेत ते लोक कमी केलेले आहेत आणि तो डेटा सर्व्हरवर अपलोड केला आहे.
हे का हे हा अधिकार, हे आता काय झालंय, विरोधकांना कुठला मुद्दा राहिला नाही, त्याच्यामुळे हे कुठले पण आता मुद्दे काढायला लागलेले.
खासगी पद्धतीच्या पत्र आहे त्यांचं.
त्यांनी दिलदारपणे आता इलेक्शन होऊन झालं एक वर्ष लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणुका होऊन झाले बाबा जवळपास सात आठ नऊ महिने, आठ महिने, अशा सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामध्ये निवडणूक आयोग त्याच्याबद्दलचा निर्णय घेईल ना. आम्ही पण वेगवेगळ्या पद्धतीनं मागे काही गोष्टी केल्या, परंतु निवडणूक आयोगाने सांगितलं की नाही, आपल्या इथं ते वोटिंग करण्याच्या करता, मतदान करण्याच्या करता मतपत्रिका, त्याचे शिक्के, त्याचं अमुक, आपण इतकं पॉप्युलेशन आपलं आहे ते मशीनवर घेणं, काउंटिंग पण लवकर होतं आणि सगळ्यांना सोयीचं जातं. आणि त्या संदर्भात अनेकदा आता काही जण म्हणतात की काही जण लोक भेटत होते. मी तुम्हाला पत्रकार मित्रांना सांगतो, आज नाही, मी पण आत्तापर्यंत आठ विधानसभा एक लोकसभेची निवडणूक लढवली, नऊ नऊमध्येही चांगल्या मतांनी जिंकलोय. त्यामध्ये आत्ता नाही परंतु तीन चार निवडणुकीपूर्वी मार्केटमध्ये काही लोक फिरत असतात, आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो, तुम्हाला तिथं वोटिंग वाढवून देतो आणि ते काही करतात आणि तुम्ही असं असं करा, तुम्ही एवढे एवढे जर खर्च करायला तयार असाल तर आम्ही तुम्हाला निवडून आणून दाखवतो.
डेमो दाखवतो ना.
ही सगळी बकवास आहे, ही सगळी लोकांना फसवण्याचं हे आहे. तो निवडून निवडणुकीला उभा राहिलेला माणूस इतका त्यावेळेस असा चिंतेत असतो की कसा निवडून येऊ, आणि कधी कधी काही लोक ह्या गोष्टीला बळी पडतात. ही सगळी बकवास आहे, असं कुणी काही करू शकत नाही. शेवटी जनता जनार्दन हे सर्वस्व आहे. जनतेच्या मनामध्ये कुणाला तिथं बसवायचंय आणि कुणाला तिथनं बाजूला करायचंय हे अनेकदा आपल्या देशामध्ये खूप निवडणुकींच्या मध्ये दाखवून दिलेलं आहे. मागे अनेक वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, आता दोन हजार चौदा पासून अनेक वर्ष मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे, परंतु वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळे बदल त्या बाबतीमध्ये होत आहेत. आता मागे दोन वेळेला केजरीवाल निवडून आले, त्यावेळेस निवडणूक आयोग खूप चांगला होता. आता यावेळेस केजरीवालांचा दारुण पराभव झाला की लगेच त्या गोष्टीला दोष. मग त्यावेळेस तर तुम्हाला आठवत असेल पत्रकार मित्रांनो, दिल्लीमध्ये केजरीवालांना न भूतो न भविष्यती सक्सेस मिळालेला होता, म्हणजे काय दहा आकडी पण विरोधक राहिलेला नव्हता. या गोष्टीला काही अर्थ नाही. तरी देखील निवडणूक आयोगाला स्वायत्तता दिलेली, निवडणूक आयोग त्या बाबतीमध्ये स्वतःचे निर्णय घ्यायला मजबूत आहे, खंबीर आहे आणि ते त्याबद्दलचे योग्य ते निर्णय घेतील. कारण कुणीही व्यक्ती तिथं बसल्यानंतर त्यांना पारदर्शक निवडणुका व्हाव्यात आणि त्याच्यामध्ये कुठंही त्याला गालबोट लागता कामा नये ही काळजी घ्यायची असते. उलट निवडणूक आयोग जर कुठले अधिकारी बदलले नाही तर ते आदेश देतात आणि त्यावेळेस तुम्हाला मुख्यमंत्र्यांना पण तिथं त्यांचं ऐकावं लागतं, म्हणजे सी एस ऐकतातच, कारण आचारसंहिता लागू असते. मी अनेकदा अनेक निवडणुकांच्या मध्ये हे बघितलेलं आहे. ते त्यांना जर लक्षात आलं की अम आणि ही व्यक्ती तीन वर्षापेक्षा जास्त काळ तिथं राहिलेली आहे आणि त्याच्यावर त्यांना बदललं पाहिजे, तर ते बदलू शकतात.
बारामती तालुक्यातली सोनगावची एक महिला आहे, त्या महिलेनं
दादा, हिदायत
काय
न्यायालयामध्ये, बारामती तालुक्यातल्या सोनगावची एक महिला आहे जिनं आपल्या विरोधामध्ये तक्रार केली होती न्यायालयात.
कशाबद्दल, कुठल्या?
जमिनीच्या वादासंदर्भातला हा विषय आहे, जमिनीच्या वादासंदर्भातला आहे. आपल्यातले सात जणांनी चौकशी संदर्भात आता न्यायालयानं आदेश दिलेले आहेत.
न्यायालय सर्वोच्च आहे. उद्याच्याला तू माझ्या विरुद्ध कंप्लेंट केली आणि मी जर दोषी असेल तर चौकशी केली पाहिजे आणि तो- चौकशी केल्यानंतर आम्ही कोणी जर दोषी नाही निघालो तर तू तक्रार केलेली आहे म्हणून तुला दंड लावला पाहिजे.
सवाल ये है,
दादा, हिंदी में जानना चाहेंगे वही सवाल की जो आरोप लग रहे हैं कि कुछ लोग मार्केट में घूम रहे हैं, एक सौ सीट एक सौ साठ सीट जिता के देंगे, ऐसा दावा कर रहे हैं।
जो शरद पवार जी ने कहा,
अरे वो कौन दावा करे उसके बारे में मुझे कुछ ये नहीं करने का. मुझे, मुझे इतना ही कहना है कि मैं भी पार्टी का काम बहुत सालों से करते आ रहा हूँ. हम भी जब पार्टी में काम करते थे तब चुनाव के वक्त ऐसे कोई कोई मार्केट में आ, मिलते हैं लोग कि हम ये डिसीजन ऐसा करके देंगे, वैसा करके देंगे, लेकिन वो सब बकवास है. अ, आखिर वोटर किसका मशीन में आ, ये दबाते हैं, बटन दबाते हैं, उसके ऊपर ही सवाल.
आपको ईवीएम का डेमो करके दिखाया कभी किसी ने किस तरीके से फैब्रिकेट करके?
नहीं बाबा,
विपक्ष लगातार ये सवाल उठा रहा है कि इलेक्शन कमीशन जवाब क्यों नहीं देता है, बीजेपी या महायुति की पार्टी इसको लेकर जवाब क्यों दे रही है?
वोटों की चोरी
नहीं नहीं उन्होंने तो मुझे क्या मालूम, मैं मुझ, मुझे क्या, ये देखो, जिनका अधिकार है उन्होंने जवाब देना चाहिए.
दादा विपक्ष
और डेमोक्रेसी में अलग अलग पार्टियां भी अपना अपना जो भी कहना है वो लोगों के सामने रख सकते हैं या, या मीडिया के सामने रख सकते हैं.
दादा विधानसभा महाराष्ट्र चुनाव के बारे में भी राहुल गांधी हमेशा वोटों की चोरी का आरोप लगाते रहे, अभी भी वो कह रहे हैं वोटों की चोरी बड़े पैमाने पर है।
ये देखो, ये देखो, सुनो सुनो सुनो, अभी बारामती का एग्जाम देखो, एग्जाम्पल, बारामती में लोकसभा के चुनाव में हमारे कैंडिडेट को अड़तालीस हज़ार वोट कम मिले बारामती में. मैं बारामती का प्रतिनिधित्व करता हूँ, विधायक हूँ, लेकिन पांच महीने के बाद वही वोट, वोटर लेकिन मुझे एक लाख से ज्यादा वोटों से जिता के दिया. तो तब मैंने भी एक्सेप्ट किया कि अड़तालीस हज़ार हमारे कैंडिडेट को कम मिला है, लोगों ने वैसा वोटिंग किया. बाद में मैं एक लाख से ज्यादा वोटों से जीत के आया, तो क्या मैंने वहां गड़बड़ की, गलत कुछ किया? ऐसा नहीं है. अभी क्या है, कुछ लोगों को सक्सेस नहीं मिल रही है, इसीलिए वो ऐसा कुछ ना कुछ को
इलेक्शन कमीशन पे सवाल उठा कहाँ तक सही है?
दादा, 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 जलजीवन मिशन.
क्या
डायरेक्ट चुनाव आयोग पर सवाल उठा रहे हैं वो।
ये देखो, उसके बारे में सवाल उठे, मैंने पहले ही बताया, संविधान और कानून के हिसाब से हर एक अपना अपना जो भी सवाल रखना चाहता है वो रख सकता है, लेकिन उसके बारे में जवाब देने का हर एक को अधिकार है. जैसे आप बोलते हैं ये ये एम एल ए ने ऐसा ऐसा पूछा, आपका क्या कहना है? एम एल ए ने पता है, गवर्नमेंट का कहना है, वो गवर्नमेंट का कहना मैंने आपके सामने रखा.
लेकिन दादा एक एड्रेस पे सौ सौ लोग मिलते हैं, एक एड्रेस पे दादा सौ सौ लोग मिलते हैं, संदेह नहीं पैदा होता।
अरे बाबा, वो देखेंगे ना, चुनाव आयोग का अधिकार है, तुम्हारा भी नहीं, मेरा भी नहीं, किसी का भी नहीं. वो सही है या गलत है वो चेक करना चाहिए. गलत होगा तो उसी हिसाब से उसके बारे में उन्होंने ध्यान देना चाहिए और सही होगा तो वैसा बताना चाहिए ये सही है.
GARJA HINDUSTAN चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.